श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्तांनो नमस्कार. स्वागत आहे तुमचे आणखी एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर भक्तांनो, सर्वप्रथम या संपूर्ण जगामध्ये अनेको नावाचे व्यक्ती आहेत आणि त्यांच्या नावाचे पहिले लेटर जे येत असते त्या लेटरपासून अनेको त्यांचे राज लपलेले असतात आणि तेच आपण आज जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ, हा संदेश दुर्लक्ष करू नका. आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं आणि आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला प्राप्त होतील. चला तर सर्वप्रथम पाहूया सर्वात आधी ये नावापासून प्रथम येणाऱ्या व्यक्तींचे रहस्य काय. तर ए अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक मेहनती आणि धाडसी असतात. कठीण प्रसंगाचाही हे मोठे मोठ्या धैर्याने सामना करत असतात. यांना आपल्या प्रेमाचा दिखावा करायला अजिबात पसंत नसते, म्हणजे आवडत नसते. पण प्रेम आणि नाती जपणे त्यांना योग्य प्रकारे जमते. लपवाछपवी करून बोलणे यांना अजिबात आवडत नाही. थेट आणि सरळ बोलल्यास कोणत्याही कठीण प्रसंगाचा हे सामना करू शकतात. मात्र यांना कोणत्याही कारणावरून लगेच राग येत असतो. तर हे झाले ए लेटरचे. आता यापुढे येते बी लेटर. तर प्रेमळ भक्तांनो, त्याआधी तुमच्या नावाचे पहिले लेटर कोणते आणि तुमचे नाव कोणते हे कमेंटमध्ये जरूर टाईप करा. तर सर्वप्रथम ए झाल्यानंतर आता बी. बी लक अक्षरापासून सुरू होणारे व्यक्ती भरपूर प्रमाणात संकुचित स्वभावाच्या असतात, पण आयुष्यात नेहमी नवीन मार्गाचा शोध घेणे यांना आवडते. यांचे आयुष्य काहीसे रहस्यमय असते. अशा व्यक्ती फार कमी लोकांशी मैत्री करत असतात. प्रेमाच्या बाबतीत यांच्या पदरी कधी कधी निराशा पडत असते, पण निराश होऊ नका. यांचे मन चांगले असल्यामुळे हे कधीही वाईट मार्गी जात नसतात. तर बी झाल्यानंतर येते सी. सी नावात सी अक्षरा अक्षर असलेल्या व्यक्ती खूप यशस्वी असतात आणि यशस्वी होण्याची यांना भरपूर प्रमाणात धडपड असते आणि धडपड देखील यशस्वी होण्यासाठी करत असतात आणि दुसऱ्यांचे सुख दुःखे ते समजून नेहमी घेत असतात. ते स्वभावाने भावनिक असतात आणि स्वभावाने प्रचंड प्रमाणात प्रेमळ असतात. तर हे झाले सी. डी अक्षरापासून पाहायला गेले तर डी अक्षराचे एकावे जनाचे करावे मनाचे.
म्हणजेच काहीसा अशा प्रकारचा स्वभाव या व्यक्तींचा असतो. कोणतीही काम या व्यक्ती मन लावून अभ्यास करत असतात आणि कोणतीही काम मन लावूनच करत असतात. प्रेमाच्या बाबतीत ते काहीसे जिद्दी असतात, पण प्रचंड जास्त जिद्दी म्हटलं तरी चालेल. या लोकांना मित्रांना पार्टी द्यायला किंवा अनेक प्रकारे फिरायला प्रचंड जास्त आवडते. तर हे झाले डी. आता ई अक्षरापासून नाव सुरू होणारे काय आहे पाहूया. तर ई अक्षरापासून नाव सुरू होणारे फटकळ स्वभावाचे असतात, पण त्यांच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे घडत असतात. त्यांचे मन चंचल असल्यामुळे प्रेमाच्या बाबतीत ते फार यशस्वी होत नसतात. प्रेमळ भक्तांनो, सर्वप्रथम ई अक्षरांचे मन चंचल असते, म्हणून ते प्रेमाच्या गोष्टीत किंवा इतर गोष्टीमध्ये फार यशस्वी होत नसतात. पण जर त्यांनी चंचल मनाला थोड्या पद्धतीने वापरले तर नक्कीच ते यशस्वी होऊ शकतात. तर आता ई अक्षरापासून झाले, तर आता यापुढे येते यफ. यफ अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या या व्यक्ती भरपूर प्रमाणात जबाबदार स्वभावाचे असतात. यांना एकटं राहायला आवडत असून ते खूप भावनिक असतात. त्यांचा आत्मविश्वास दांगडा असतो. आपल्या जोडीदाराला हे भरभरून प्रेम देत असतात. हे झाले यफ अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्तीचे. तर आता यफ अक्षरही झाले. आता यापुढील अक्षर येते, आता यापुढील लेटर येते जी. तर प्रेमळ म मित्रांनो, जी लेटरपासून या व्यक्ती निर्मळ स्वभावाच्या असून दुसऱ्यांना मदत करण्यास ते नेहमी तत्पर असतात. प्रेमाच्या बाबतीतही या व्यक्ती प्रचंड प्रमाणात हळव्या असतात. तर जी अक्षर जी लेटर झाल्यानंतर येते एच लेटर. एच लेटर पाहूया. तर या व्यक्ती हसमुख स्वभावाच्या असून त्यांचे मन प्रचंड जास्त निर्मळ असते. यांना ईशो आरामात जीवन जगायला आवडते. प्रेमाच्या बाबतीतही हे काहीसे वेडे असतात. तर मित्रांनो, एच झाल्यानंतर येते I letter. I या अक्षराचे लोक कलाकार प्रकारचे असतात, म्हणजेच यामुळेच ते नेहमी जास्तीत जास्त लोकांना आपल्याकडे आकर्षित करत असतात. हे त्यांची कला असते व प्रेमाच्या बाबतीत हे काही फार विशेष नसतात. तर मित्रांनो, आय झाल्यानंतर येते जे लेटर. या जे या लेटरच्या व्यक्ती चंचल स्वभावाचे असतात. सर्व गुण संपन्न अशा व्यक्ती दिसायला सुंदर असतात. शिक्षणात हे थोडेसे मागे असले तरी जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात ते कधी कधीही कमी पडत नसतात. आपल्या जोडीदाराची साथ ते कधीही सोडत नसतात. मंडळी, जे झाल्यानंतर येते के. के लेटर. या व्यक्ती परफेक्शनिस्ट निष्ठ तसेच रोमॅन्टिक असतात, पण काहीशा स्वार्थीही असतात.
ते आधी स्वतःचा नंतर जगाचा विचार करत असतात. तर मित्रांनो, के झाल्यानंतर येते यल अक्षर. तर यल लेटर या अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती खूप उत्साही असतात. सगळ्यांसह ते नेहमी प्रेमाने वागतात. आपल्याच कल्पना विश्रांत रमण्यात आणि कुटुंबासह राहायला यल या व्यक्तीला आवडत असते. यल झाल्यानंतर येते यम. या व्यक्ती नेहमी मन भरून जगत असतात. यामुळे कधीकधी त्यांच्या जवळच्या व्यक्तींना याचा भरपूर प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. तसेच त्यांनाही याचा प्रचंड जास्त त्रास होत असतो. यम झाल्यानंतर येते यल लेटर. य एन लेटर या व्यक्ती ओपन माइंडेड परंतु तितकेच महत्त्वाकांक्षी असतात. नातेसंबंध ते योग्य प्रकारे जपत असतात. मित्रांनो, एन झाल्यानंतर पुढील लेटर आहे ओ. तर ओ लेटर या व्यक्ती काही बोलून दाखवण्यापेक्षा कृतीतून करून दाखवतात. अशा व्यक्तींचे स्वभाव असते. तसेच प्रेमाच्या बाबतीतही या व्यक्ती प्रचंड जास्त प्रामाणिक असतात. तर मित्रांनो, ओ झाल्यानंतर पुढील लेटर पी. पी या अक्षराने नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती कायम तणावामध्ये गुरफटलेल्या असतात. मात्र एक गोष्ट पक्की आहे, आपल्या जवळच्या व्यक्तीची सोबत ते कधीही सोडत नसतात. हेच त्या व्यक्तीचे प्रचंड चांगले गुण असते. पी झाल्यानंतर येते क्यू. क्यू या व्यक्ती फारशा महत्त्वाकांक्षी असतात नसतात, पण त्यांचे नशीब त्यांना नेहमीच साथ देते. यामुळे त्यांच्या सर्व इच्छा लगेच पूर्ण होत असतात. या व्यक्ती क्रिएटिव्ह असतात, पण जरा पूर्णपणे नाराज असतात. मित्रांनो, क्यू झाल्यानंतर येते आर लेटर. तर आर या व्यक्तींना आव्हानांचा सामना करायला प्रचंड जास्त आवडते. यात ते यशस्वी होतात. या व्यक्ती दुसऱ्याची टिंगलटवाळी करण्यात पटाई असतात, मात्र त्यांची टिंगलटवाळी केलेली त्यांना मात्र प्रचंड जास्त आवडत नसते. आर झाल्यानंतर येते लेटर यस. तर यस नावाच्या व्यक्ती प्रचंड जास्त मेहनती असतात, पण थोडेसे बोल पूर्णपणे बोलबच्चन असतात. मात्र ते मनाने प्रचंड जास्त चांगले असतात. प्रेमाच्या बाबतीत हे लोक लाजाळू असले तरी तितकेच गंभीर असतात. हे लोक मनमिळाऊ व दुसऱ्याला मदत करणारे प्रचंड जास्त असतात. मित्रांनो, यस झाल्यानंतर येता पुढला लेटर येतो टी. तर टी अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती उत्साही तसेच आनंदी स्वभावाचे असतात. पैसा खर्च करताना हे बराच मागचा पुढचा विचार करतात. त्यांच्या हातातून पैसा लवकर सुटत नाही. हे लोक विनाकारण सुट्टी काढत नाहीत. आपल्या मनातील गोष्टी हे लवकर कोणाजवळ बोलत नसतात.
तर मित्रांनो, टी लेटर झाल्यानंतर पुढील लेटर येते यू. एखाद्याचे मन कसे जिंकायचे यू या लेटरपासून सुरू होणाऱ्या व्यक्तींना पूर्णपणे माहिती असते. यांची यांची कसब या नावाच्या व्यक्तींना चांगले जमते. यांचे कोणतेही काम बिघडल्याशिवाय पूर्ण होत नाही. बिघडते मात्र पुढे चालून नक्कीच पूर्ण. आता यापुढील लेटर आहे व्ही. व्ही या नावाच्या व्यक्तींचा स्वभाव प्रचंड जास्त मनमोकळा असला तरी कोणाच्याही बंधनाखाली राहून काम करायला यांना अजिबात आवडत नसते. मित्रांनो, व्ही नावाच्या ह्या व्यक्ती हे कधीही आपले प्रेम व्यक्त करत नसतात. तसे मैत्री यांच्याकडून यांच्याकडून शिकावी. हे लोक मैत्रीसाठी काही करत असतात. व्ही झाल्यानंतर येतं पुढला लेटर डब्ल्यू. तर या अक्षराने नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती संकुचित वे वृत्तीच्या असतात. यांचा इगो खूप मोठा असल्याने नातेसंबंधामध्ये दुरावा तसेच तणावही निर्माण होत असते. प्रेमाच्या बाबतीत कोणत्याही दिखावा करण्यास यांना आवडत नसतो. तर डब्ल्यू झाल्यानंतर पुढला लेटर येतो एक्स. तर एक्स अक्षरापासून नाव सुरू होणारे होणाऱ्या व्यक्ती थोड्या विक्षिप्त स्वभावाचे असतात. प्रेमाच्या बाबतीत हे काहीसे मागेच असतात. मित्रांनो, एक्स झाल्यावर वाय. वाय या लेटर अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती राजेशाही स्वभावाचे असतात. बघता क्षणीच हे समोरच्या व्यक्तीचा स्वभाव सांगतात. मात्र यांना जास्त बोलायला मात्र प्रचंड जास्त आवडत नसते. प्रेमात आपल्या साथीदाराबाबतच्या अनेक गोष्टी ते पूर्णत्व विसरतात. मित्रांनो, शेवटचे लेटर आहे झेड. झेड या अक्षरच्या व्यक्ती मनमिळाऊ स्वभावाचे असून यांचे राहणीमान साधे असते. आपल्या प्रेमापुढे हे कोणत्याही गोष्टीला जास्त महत्त्व देत नाहीत. तर हे लेटर झाले सर्व ए टू झेड. बाकी हा संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण माहिती गोळा करूनच पूर्णपणे बनवलेला आहे, याची काळजीपूर्वक जाणीव असावी. धन्यवाद. भेटूया पुढील एका व्हिडिओसह.